Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापुरात भीम महोत्सव दोन हजार पंचवीसचं भव्य आयोजन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जल्लोषात साजरी. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्तानं शहापूर शहरासह ग्रामीण भागात देखील आज मोठा जल्लोष बघायला मिळाला. भीम गर्जना प्रतिष्ठान कळंभे बोरशेती आयोजित भीम महोत्सव दोन हजार पंचवीस या बारा, तेरा व चौदा एप्रिल तीन दिवसीय कार्यक्रमात भव्य नियोजन करण्यात आलं होतं. यामध्ये लहान मुलांसाठी तसेच मोठ्या गटासाठी नच बलिये ही नृत्य स्पर्धा, भीम वक्ता ही वक्तृत्व स्पर्धा तसेच बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी भीमगीतांचा सदाबहार कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये संजय बुवा घरत, अचल घरत यांनी चांगल्या गीतांना उपस्थितांची मनं जिंकली, तर लहान मुलांनी आपल्या वक्तृत्वानं बाबासाहेबांचं कार्य उपस्थितांना सांगितलं. संध्याकाळी शहापूर शहरात भव्य रॅली काढण्यात आली. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दाखवली. बाबासाहेबांना मानवंदना देण्यासाठी सुजित कासरे प्रस्तुत ऑर्केस्ट्रा सादर करण्यात आला. या तीन दिवसीय कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी कार्यक्रमास भेटी देऊन महामानवास अभिवादन केलं. या भव्य कार्यक्रमाचं आयोजन सुनील केदारे, मंगेश भडांगे, मुकुंद भडांगे, संदीप कांबळे, दयानंद बोर्डे, राज जाधवसह संपूर्ण भीम गर्जना प्रतिष्ठानने खूप छान नियोजन केलं होतं.
देत होता सारा आईचा उभारा, देत होता सारा. भीमाई परी चिल्या पिल्यावरी, भीमाई परी चिल्या पिल्यावरी, पंख पांघराया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. बोलतात सारे विकासाची भाषा, बोलतात सारे विकासाची भाषा, लोपले निराशा, लोपले निराशा लोपले निराशा लोपले निराशा.
Breaking news Marathi, Mayur Kirpan, Shahapur.